केलवद बाजार चौक येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा. ध्वजारोहणानंतर लगेचच सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन केलवद बाजार चौक येथे साजरा करण्यात आला. सर्वात प्रथम बाजार चौक येथे प्रमुख पाहुणे मिलिटरी जवान माजी सैनिक श्री तुलाराम चांदेकर केलवद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी पोलीस पथक, होमगार्ड पथक, सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका व गावातील अनेक महिला पुरुष उपस्थित होते. राष्ट्रगीत होताच ग्रामपंचायतीच्या स्टेजवर मान्यवर विराजमान झाले. त्यांच्यासमोर लगेच प्राथमिक मुलांची शाळा केलवद, विद्याविहार primary school, Bhikulal Chandak high school, Bhimrao Bapu Adarsh Vidyalaya, Springvalley English school या विद्यार्थ्यांनी कवायत तसेच रंगारंग देशभक्तीपर नृत्य सादर करण्यात आले. अनेक लोकांनी बक्षीस म्हणून त्यांना रोख रुपयेही दिले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख म्हणून केलवद गावचे माजी सैनिक तुलाराम चांदेकर, ग्रामपंचायत सरपंच प्रभारी वानखेडे, सचिव व तसेच ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, इतर मान्यवर या कार्यक्रमात सहभागी होते. गावातील हजारोच्या संख्येत विद्यार्थीगण, महिला, पुरुष, नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सव्वीस जानेवारी हा कार्यक्रम मोठ्या आनंदात पार पडला. ब्युरो चीफ मंगेश उराडे, जिल्हा नागपूर.
मी तुलाराम भिकाजी चांदेकर, केळवद राय रहिवासी असून आणि माझं शिक्षण एक ते चारपर्यंत किल्ल्यावरच्या शाळेमध्ये झाले आणि पाच ते दहापर्यंत त्यावेळेस जनता हायस्कूल होती, त्यांचं नाव होतं. त्याच्यानंतर आता सध्या त्यांचं नाव भिकुलाल चांडक हायस्कूल आहे. त्या शाळेमध्ये मी पाच ते दहापर्यंत शिकलो आणि एस एस सी त्यावेळेस दा आमच्या वेळेस दहावी एस एस सी होती. त्यानंतर मग मी नागपूरला गेलो आणि नऊ दोन सत्याहत्तरला मी आर्मी जॉईन केली. त्याच्यानंतर आर्मी जॉईन ॲज ए शिपाई, तेव्हा मी शिपाई या पदावर होतो. त्यामुळे त्याच्यानंतर परीक्षा देऊन आणि बाकी एक्झाम वगैरे झाल्यानंतर माझं प्रमोशन आर्मीमध्ये ॲज ए सुभेदार मेजर या पदावर होतो आणि अठ्ठावीस वर्ष नोकरी केल्यानंतर मी अठ्ठावीस दोन दोन हजार पाचला रिटायर्ड झालो. माझ्या सर्व्हिसच्या दौरान मी अगोदर जे कार्य केलेले आहे ते ह्याप्रमाणे शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कारण माझी पोस्टिंग जो आहे तीन तीन वर्षाच्या गॅपमध्ये जम्मू काश्मीरला होती. त्याच्यानंतर मी अंडमान निकोबारला तीन वेळेस गेलो, श्रीलंकेच्या ऑपरेशनमध्ये सहा महिने होतो आणि ब्ल्यू स्टार ऑपरेशन गोल्डन टेम्पलला मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये बी माझं ऑपरेशन होतं, त्यावेळेस आम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये तिथे होतो. त्याच्यानंतर कारगिलच्या लढाईमध्ये एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी कारगिलच्या लढाई लढाईमध्ये सामील होतो आणि त्या लढाईमध्ये आम्ही जे काम केलं, कारण कारगिलची जी पहाडी आहे ती पहाडी वर होत आहे, हाईटमध्ये आहे आणि आम्ही जे आहे खालून ऑपरेशन करत होतो. ते पाकिस्तानी लोक जे आहे वरून अटॅक करत होते आणि वरून फायर करत होते आणि आमून आम्हाला काय करत होतो, आमची जी सेना होती ती ती खालून वर चढत होते, त्यामुळे आमच्या सेनेचे थोडंसं नुकसान जास्त झालेलं आहे. तरी पण आम्ही ते ती पहाडी कॅप्चर केली आणि भारताचा झेंडा तिथे लहरावला.
आणि मला इथे बोलवण्याचा उद्देश म्हणजे ग- ग्रामपंचायत केळवदच्या प्रभारी सरपंच मॅडम वानखेडे मॅडम यांनी रिक्वेस्ट केला होता, कारण माझे बी प्रोग्राम होते तिथे, पण ते सार्व सर्व प्रोग्राम सोडून मी, कारण माझं हे मूळ गाव आहे, मी माजी विद्यार्थी आहे आणि ह्याच गावचा मी माजी सैनिक आहे, त्यामुळे मला खूपच आनंद झाला की मला इथे आमंत्रित केलं झेंडावंदन करता. त्यामुळे आणि हे हा जो प्रोग्राम इथे झालेला आहे तो अत्यंत चांगला झाला आणि मी मला इथे बोलावल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि अजून काही माझ्यासाठी सेवा असली तर मी केळवदच्या गावासाठी काहीतरी माझ्यातर्फे जे काही होईल ते मी करेल. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.